मित्रो, बऱ्याच लोकांना ओव्हर थिंकिंग करण्याची सवय असते. ओव्हर थिंकिंग किंवा सतत विचार, अतिविचार करणे म्हणजे विनाकारण भूतकाळामध्ये घडलेल्या घटनांचा विचार करणे किंवा भविष्यकाळामध्ये ज्या घटना घडणार आहेत त्याबद्दल नकारात्मक विचार करणे किंवा चिंता काळजी करत बसणे. भविष्यामध्ये वाईट होईल आणि वाईट झालं तर काय, वाईट झालं तर असं होईल, तसं होईल आणि वाईटच होईल आणि अशा प्रकारे नकारात्मक विचार करत त्या विचारांची साखळी हे लोक तयार करत असतात. ओव्हर थिंकिंगच्या सवयीमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नामध्ये तीन महत्त्वाचे प्रयत्न आहेत. यामध्ये सगळ्यात पहिला आहे प्रेझेंटमध्ये जगायला शिका, सकारात्मक विचार करा. म्हणजे भविष्यामध्ये वाईटच होईल किंवा वाईट होईल असा विचार न करता भविष्यामध्ये चांगलंसुद्धा होऊ शकतं, चांगलं होणार आहे आणि अशा प्रकारे पॉझिटिव्ह विचार करण्याची सवय स्वतः लावून घ्या. कारण भविष्यामध्ये वाईट होऊ शकतं असं नाही, चांगलंही होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा प्रयत्न आहे प्रेझेंट मोमेंटवर फोकस करा, प्रयत्नावर फोकस करा. मित्रो, भविष्यामध्ये वाईट घडू नये, चांगलं घडावं यासाठी आपल्या हातामध्ये प्रयत्न आहेत आणि आपण उत्कृष्ट प्रयत्न करून, बेस्ट प्रयत्न करून आपल्या भविष्यामध्ये चांगल्या घटना जाणीवपूर्वक घडवू शकतो आणि येणाऱ्या वाईट गोष्टीसाठी स्वतःला प्रिपेअर करू शकतो. भविष्यामध्ये चांगलं घडण्यासाठी चांगले प्रयत्न अतिशय आवश्यक आहेत. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की मनाने स्ट्रॉंग बनवा. मित्रो, भविष्यामध्ये वाईट घटना घडली तर त्या घटनेसाठी फेस करण्यासाठी स्वतः मनाने स्ट्रॉंग पाहिजे. आपण उत्कृष्ट प्रयत्न करणार आहोत, भविष्यामध्ये आपलं चांगलंच घडणार आहे, पॉझिटिव्ह विचार तुम्ही करणारच आहात. मनाने स्ट्रॉंग जर असाल तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही प्रिपेअर असाल, तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढेल. म्हणून हे तीन प्रयत्न अतिशय महत्त्वाचे आहेत. ओव्हर थिंकिंगच्या सवयीतून तुम्ही सहजपणे या पद्धतीने बाहेर पडू शकता.